नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहत आहात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. नसोसवायएफचा ठिय्या साहाय्यक उपायुक्त समाज कल्याण यांच्या दालनात. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे आपल्या विविध मागण्यांसाठी केले तहसील समोर आंदोलन. दलित मित्र धनाजीराव धोडजकर समाजभूषण पुरस्काराची घोषणा. संगणक शिक्षकांची कायम सेवेत सामावून घेण्याची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. आज नांदेड येथील सहाय्यक उपायुक्त SV Aulwar समाज कल्याण नांदेड यांच्या दालनात नासोसवायएफच्या विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले. त्यात त्यांनी शिष्यवृत्ती फॉर्म भरण्यात येणाऱ्या अडचणी आणि विविध मागण्यांचे निवेदन सहाय्यक उपायुक्त SV Aulwar समाज कल्याण नांदेड यांना देण्यात आली. यावेळी सहाय्यक उपायुक्त यांनी याविषयी पाठपुरावा करीन असे विद्यार्थ्यांना आश्वासन दिले. आज नांदेड येथील सहाय्यक उपायुक्त SV Aulwar समाज कल्याण नांदेड यांच्या दालनात नासोसवायएफच्या विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले. त्यात भारतीय संविधानाच्या कलम 46 नुसार सामाजिक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित संवर्धन व्हावे यासाठी भारत सरकार शिष्यवृत्ती देण्यात येते व ती महिनेवारी देण्याची तरतूद असतानाही ती दिली नाही. शिष्यवृत्तीची संपूर्ण रक्कम केंद्र सरकार देते व केवळ ती वितरणाची जबाबदारी राज्य सरकारवर असतानाही ती जबाबदारीही राज्य सरकारला व्यवस्थित पार पाडता येत नाही. भारत सरकार शिष्यवृत्ती आवेदन व वितरणाची जबाबदारी एका खाजगी कंपनीला देण्यात आली. राज्य सरकार जबाबदारी झटकण्याचे काम करत आहेत. भारत सरकार शिष्यवृत्ती व हजारो मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे भवितव्य अवलंबून असून शिष्यवृत्ती वेळेत न मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना आपले शिक्षण अर्धवट सोडून द्यावे लागते. भारत सरकार शिष्यवृत्ती वितरणाची जबाबदारी ज्या खाजगी कंपनीवर देण्यात आली आहे ती कंपनी ही अतिशय निकृष्ट असून कंपनीच्या सॉफ्टवेअरमध्ये 20,000 पेक्षा जास्त अर्ज प्रलंबित आहेत. समाज कल्याण शिष्यवृत्ती वेळेवर देत नसल्याने महाविद्यालयाने शिक्षण शुल्क विद्यार्थ्यांकडून वसूल करणे सुरू केले असून शुल्क न भरणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेशपत्र, अंतर्गत गुण, प्रात्यक्षिक इत्यादीसाठी अडवणूक केली जात आहे. हे सर्व शिष्यवृत्ती वितरक करणाऱ्या या खाजगी कंपनीमुळे घडत आहे. त्यामुळे या कंपनीवर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत फौजदारी गुन्हा नोंदविण्याची मागणी सोबतच शिष्यवृत्तीच्या विविध मागण्या नासोसवायएफच्या वतीने करण्यात आल्या.
कडून ज्या पद्धतीने आम्हाला निधी मिळतो त्या पद्धतीने आम्ही ते निधी इथं विद्यार्थ्यांना डिस्ट्रीब्यूट करत असतो. सध्या आतापर्यंत आमच्याकडे 43,822 एवढे अर्ज नोंदणीकृत झालेले आहेत आणि त्याचा पाठपुरावा चालू आहे त्यांना विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याच्या संदर्भामध्ये.
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. स्वस्त धान्य दुकानदारांच्या रास्त मागण्या अनेक वर्षांपासून राज्य सरकारकडे प्रलंबित आहेत. सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने हे आंदोलन संपूर्ण राज्यभर सुरू आहे. या आंदोलनात संघटनेच्या अध्यक्षासह मोठ्या संख्येने स्वस्त धान्य दुकानदार सहभागी होते.
स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने आज तहसील कार्यालयासमोर त्यांच्या विविध मागण्यांसाठी निदर्शन आंदोलन करण्यात आले. स्वस्त धान्य दुकानदाराच्या रास्त मागण्या अनेक वर्षांपासून राज्य सरकारकडे प्रलंबित आहेत. सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने स्वस्त धान्य दुकानदार संघटनांनी राज्यात आंदोलन सुरू केले आहे. त्यात त्यांनी अन्न सुरक्षा कायदा लागू करताना 2015ची कुटुंबाची संख्या विचारात घेऊन ग्रामीण भागात 76, शहरी भागात 45 लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा. सार्वजनिक वितरण व्यवस्थेमध्ये गहू, तांदूळ मिळत त्यांच्या व्यतिरिक्त डाळी, खाद्यतेल, साखर इत्यादी जीवनोपयोगी वस्तू मिळाल्या पाहिजेत. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत अनुदात्त शिधापत्रिका धारकास प्रति कार्ड 35 किलो धान्य मिळते. तसेच सर्व अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांना 35 किलो धान्य मिळालेच पाहिजे. APL केसरी कार्ड धारकास 20 किलो गहू, 10 किलो तांदूळ मिळायलाच पाहिजे. या मागण्यांसह अनेक विविध मागण्या करण्यात आल्या आहेत.
त्यामध्ये दुकानदारांना म्हणजे असा जो अत्याचार सरकार करत आहे, नवीन सरकार, अच्छे दिन म्हणून आम्ही त्या सरकारच्या मागे होतो, पण ते बुकुरे दिन आले आमचे, म्हणून आज आम्ही हे निर्देश 10 तारखेला लावले आहेत. आमच्या याच्यात म्हणजे प्रमुख मागण्या काही आहेत की दुकानदारांना म्हणजे मानधन मिळालं पाहिजे सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे. APL धान्य बंद झालेलं आहे 3 महिन्यापासून, ते चालू झालं पाहिजे. तिसरी मागणी आमची आहे की कार्डधारकांना सवलतीच्या दरात 35 किलो धान्य मिळालं पाहिजे. अंत्योदयप्रमाणे आता 35 किलो धान्य आहे, तर सर्व स्कीममध्ये 35 किलो धान्य मिळाले पाहिजे, अशी आमची आता एक मागणी आहे.
यावेळी या आंदोलनात संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय मोरे, मारुती सोनकांबळे, सुधाकर देशमुख, सुभाष काटकांबळे, देवानंद सरोदे, राजभाऊ कुलकर्णी, पांडुरंग गोडबोले, सय्यद जुनेद, विजय रावळे, अशोक कापसीकर, मधुकर ढोले, शेख मुस्ताक यांच्यासह अनेक स्वस्त धान्य दुकानदार सहभागी होते.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462 266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. उपेक्षित समाजातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला व साहित्य क्षेत्रात भरीव व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा समाजापुढे आदर्श ठेवणे व भावी पिढीस प्रोत्साहन मिळावे या दृष्टीने स्मृतिविशेष धनाजीराव घोडजकर यांच्या नावाने दिला जाणारा पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सो सिंधुताई सपकाळ, बिदरचे माजी खासदार नरसिंहराव सूर्यवंशी तथा प्रसिद्ध लेखक विठ्ठल साठे यांना जाहीर झाला आहे. 11,000 रुपये रोख व मानपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
दलित मित्र धनाजीराव घोडजकर समाजभूषण पुरस्काराचे हे चौथे वर्ष असून या पुरस्काराचे वितरण दिनांक 22 फेब्रुवारी रोजी नांदेड येथे होणार आहे. उपेक्षित समाजातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला व साहित्य क्षेत्रात भरारी व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा समाजापुढे आदर्श ठेवणे व भावी पिढीला प्रोत्साहन व ऊर्जा मिळण्याच्या दृष्टीने स्मृतिविशेष धनाजी घोडजकर यांच्या नावाने हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. यावर्षी हा पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या तथा अनाथाची आई सो सिंधुताई सपकाळ, बिदर लोकसभा मतदारसंघाचे 4 वेळा प्रतिनिधित्व करणारे माजी खासदार नरसिंहराव सूर्यवंशी आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून सेवानिवृत्त झालेले उपकुल सचिव तथा प्रसिद्ध लेखक विठ्ठल साठे आदींना यावर्षी दलित मित्र धनाजीराव घोडजकर समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. दलित मित्र धनाजीराव घोडजकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलित व उपेक्षित मुलांच्या शैक्षणिक कार्यासाठी वेचले होते. एका ध्येयवेड्या व्यक्तीने केलेले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या कार्याला उजाळा देऊन उपेक्षित समाजापुढे व तरुणापुढे आदर्श निर्माण होण्यासाठी या पुरस्काराचे आयोजन केले आहे.
रोख रक्कम 11,000 व स्मृतिचिन्ह व मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह स्टेडियम परिसर येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2015 रोजी दुपारी 1 वाजता हा सोहळा संपन्न होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत लसाकामचे माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर भगवान वाघमारे हे राहणार आहेत. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील यांच्या शुभ हस्ते सदरील पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद अध्यक्षा सुमंगलाताई गुंडले, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला समाजातील कार्यकर्ते, कर्मचारी, महिला व तरुणांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजक डॉक्टर सुरेंद्र गोडसकर यांनी केलं आहे.
वाढत्या स्पर्धेच्या युगात संगणकाचे महत्त्व वाढले आहे. शासनानेही विद्यार्थ्यांना संगणक साक्षर बनविण्यासाठी केंद्र शासनाच्या ITC योजनेअंतर्गत राज्य शासनाने प्रत्येक शाळेत कंत्राटी संगणक शिक्षकांची नियुक्ती केली आहे. पण या कंत्राटी कंपनीचा जाच शिक्षकांना सहन करावा लागत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनानेही इतर राज्याप्रमाणे संगणक शिक्षक पदाची निर्मिती करून कायम सेवेत घ्यावे अशी मागणी शिक्षकातून होत आहे.
संगणकाचा विविध क्षेत्रात वापर वाढला आहे आणि म्हणूनच संगणक क्षेत्रातील संधीही वाढत चालल्या आहेत. कार्यालय, दुकाने, संस्था, रुग्णालय इत्यादी ठिकाणी संगणकाचा वापर अनिवार्य होत चालला आहे. अशा या संगणकाच्या काळात विद्यार्थ्यांना संगणक साक्षर बनविण्यासाठी केंद्राच्या ITC योजनेअंतर्गत राज्य शासनाने प्रत्येक शाळेत कंत्राटी पद्धतीने संगणक शिक्षकांची नियुक्ती केली आहे. परंतु अशा शिक्षकांच्या नियुक्तीचे अधिकार खाजगी कंपनीला व या कंपन्या मनमर्जीने व्यवहार करीत असल्याने राज्यातील तब्बल 8,000 संगणक शिक्षकांचे भवितव्य टांगणीला लागले आहे. या संगणक शिक्षकांनी प्रसिद्धी दिलेल्या पत्रकानुसार केंद्र शासनाच्या मॉडेल तत्वावर राज्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण देण्याची महत्वाकांक्षी योजना 2008 पासून सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत फेज 1, फेज 2 व फेज 3 मधून राज्यातील सुमारे 8,000पेक्षाही जास्त शिक्षक 5 वर्षांपर्यंत 11 महिन्यांच्या कराराने विविध खाजगी कंपन्यांमार्फत नियुक्त करण्यात आले. मात्र या खाजगी कंपन्या सर्वच नियमाचे उल्लंघन करून संगणक शिक्षकांना शेतमजुरांपेक्षाही कमी वेतन देत असल्याचा आरोप या शिक्षकांनी केला आहे. अशी पिळवणूक करणाऱ्या या खाजगी कंपनीविरुद्ध अनेकदा संबंधित विभागाकडे तक्रारही करण्यात आली, परंतु कुणीच या तक्रारीची दखल घ्यायला तयार नाही. त्यामुळे राज्यातील संगणक शिक्षकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. राज्यात सत्तारूढ असलेल्या नवीन सरकारने तरी आमच्या मागण्यांची दखल घेऊन आम्हाला सेवेत कायम करावे व तसा निर्णय यंदाच्या नागपुरातील हिवाळी अधिवेशनात घ्यावा अशी मागणी राज्यभरातील संगणक शिक्षकांनी महाराष्ट्र राज्य सर्व श्रमिक संघटनेच्या माध्यमातून केली आहे.
शेवटी पुन्हा
नसोसवायएफचा ठिय्या साहाय्यक उपायुक्त समाज कल्याण यांच्या दालनात. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे आपल्या विविध मागण्यांसाठी केले तहसील समोर आंदोलन. दलित मित्र धनाजीराव धोडजकर समाजभूषण पुरस्काराची घोषणा. संगणक शिक्षकांची कायम सेवेत सामावून घेण्याची मागणी.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.